असा प्रश्न तुम्हाला आहे, जी उत्तर देईल तिला सोन्याचं नाणं बक्षीस. ऑफर चालू आहे. मी कशाला देऊ, आमचे काकासाहेब, संदीप भाऊ, तेजस भाऊ देत बसतील, आपला काही संबंध नाहीये. ते यजमान आहे, ते देतील. मायानो, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे हो? हा, नाही नाही, उत्तर व्यवस्थित द्या. काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे? काळ्या. काळ्या माणसाला असं वाटतं की मी गोरं दिसावं. आता खरं सांगा, काळ्यानं जर ड्रामभर जरी फॅरम लावली लावली तरी गोड होईल का हो? कसं होईल महाराज? फॅरम लावली इकणारा कंपनीवाला कोट्याधीश झाला, पण तुमचे थोबड काही अजून सुधारले नाहीये. लक्ष देऊ नका. अरे पावडर लावून आणि क्रीम लावून जर माणसं गोरे झाले असते तर वेस्ट इंडिजचा लॉरा कधीच गोरा झाला असता महाराज. त्याच्याकडे काय कमी हो महाराज, बरोबर आहे का नाही? तुम्ही त्या भ्रमा काय आहे माहिती आहे का, ज्याच्याकडे नाही त्याला दाखवायची हौस खूप आहे, ज्याच्याकडे नाही त्याला असं वाटतं अरे जो साधू नाहीये त्याला साधुत्वाचं आव आणायची खूप हौस आहे, जो श्रीमंत नाहीये त्याला श्रीमंतीची आव आणायची खूप हौस आहे. मी खरं सांगू का, आहे त्या माणसाला दाखवायची काहीच गरज नाही. माझा एक मित्र आहे बँगलोरचा, हरिकृष्ण पिलुटला त्याचं नाव आहे. तो अमेरिकेला चाळीस वर्ष होता, खूप चांगला आहे, ब्राह्मण आहे, माळकरी आहेत, इस्कॉन टेम्पलचा आहे. मी त्याच्या लग्नाला गेलो होतो काकीनाड्याला, विजयवाड्याच्या पुढं काकीनाडा म्हणून एक शहर आहे, तिथे एक गरिबाची मुलगी केली त्यानं केली. तो कमीत कमी चार हजार कोटीचा मालक आहे. किती? चार हजार कोटीचा. आणि लग्नाला फक्त मी, माझे गुरुजी आणि अजून चार ब्राह्मण, म्हणजे एकूण सात लोक आम्ही होतो. एका सेवन स्टार हॉटेलला लग्न झालं, एकदम साध्या पद्धतीने, यज्ञ ब्राह्मण देवता मंत्र म्हणत होती. आणि लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला दर्शनाला चाललो. त्यावेळेस अँबॅसिडर गाड्या होत्या, ते एका गाडीत होते, मी आणि त्याचे वडील एका गाडीत होतो आणि माझे गुरुजी एका गाडीत होते. तर आता त्यावेळेस चायनाचे फोन होते. कोणते फोन होते? चायनाचे. माझ्याकडे हे मोठाच्या मोठा चायनाचा फोन होता. मग मी गाणे पाहायचो, पिक्चर पाहायचो, गेम खेळायचो. एका ठिकाणी चहा प्यायला आम्ही उतरल्यानंतर त्याचे वडील जे होते, त्यांचं नाव माधव कृष्ण, बरोबर आहे का नाही, त्यांना फोन आला, त्यांनी खिशात हात घातला तर त्यांच्याकडे एक दीड हजाराचा छोटा फोन होता. मला आश्चर्याचा धक्का बसला. मला चार हजार कोटीचा माणूस आहे हा आणि एकदम दीड हजाराचा फोन वापरतो. मी राहिलो राहिलो आणि त्यांना म्हणलं, बाबूजी आप तो चार हजार करोड के मालिक हो, फिर इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? लक्ष द्या माझ्याकडे, माया हो तुम्ही माझ्याकडे पहा, त्या येतील बसतील, त्यांचा काही ताण ना घेऊ. <laughs> बरं, तुम्हाला काही जास्त बोलता येत नाही कारण तुमची संख्या जास्त आहे. तुमच्यामुळं सरकार परेशान आहे, पण सरकार निवडून आलं त्याच्यामुळं तुमचे उपकार मान्य आहे आम्हाला, बरोबर आहे काय? लक्ष द्या, ऐका. <clears throat> म्हणजे सरकार यांच्यामुळं परेशान आहे आम्हाला मान्य आहे, पण यांच्यामुळं सरकार आलं त्याच्यामुळं तुमचे उपकार आहे आमच्यावर, लक्ष द्या.
त्यांनी खिशामध्ये हात घातला आणि एक दीड हजाराच्या फोनवर ते बोलायला लागले. मी त्यांना म्हणलं, पिताजी आप तो चार हजार करोड के मालिक हो, फिर भी इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? त्यांनी मला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. त्यांनी मला सांगितलं, पुरुषोत्तम बेटा, जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है, जिसके पास नहीं कुछ होता है उसको ही दिखाने की जरूरत होती है. कळलं का तुम्हाला? नाही कळलं तरी माना हलवा, पुढं जायचं आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? ज्याच्याकडे आहे त्याला दाखवायची गरज नाहीये, ज्याच्याकडे नाही त्याला दाखवायची हौस खूप आहे महाराज. मी नेहमी विनोदानं सांगत असतो, आमच्या गावामध्ये एका पाटील समाजाच्या पोराचं लग्न ठरलं. श्रीमंत माणूस होता, पाचशे एकर जमीन आहे त्याच्याकडं. ज्या माणसाची पोरगी केली त्याच्याकडे सातशे एकर जमीन, दौंडी दिली त्यानं गावात. ऐका ऐका, माझ्या एकूण त्या एक पोराचं लग्न आहे, प्रत्येकाने लग्नाला यायचंय. प्रत्येकाच्या दारामध्ये एक स्कॉर्पिओ उभी केली जाईल. ज्या ज्या घरामध्ये जेवढे जेवढे मेंबर त्यांना कपडे, जे जेवढ्या माता मावल्या त्या त्यांना पाच पाच हजाराच्या साड्या. आता मोठ्या माणसाचं लग्न होतं, पाच कोटीचा मंडप होता, पंचवीस हजार लोकांची व्यवस्था, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार सगळे लग्नाला येणार होते. आमच्या गावच्या दहा बारा गोरगरिबाच्या मायमावल्या एकत्रित झाल्या आणि एकूण एकीला म्हणायला लागल्या, का गं बाई, मी तर असं ऐकलंय पाटलाच्या लग्नाला मुख्यमंत्री येणार आहे आणि आपल्या गळ्यात तो फुटका मणी नाही ग सोन्याचा, आपण कसं जायचं लग्नाला? <laughs> त्या आठ जणीचे एक अध्यक्ष होते, तिला मुकरदम म्हणतात. मुकरदम कळती माया हो तुम्हाला? नसल कळत तर बचत गटाचे अध्यक्ष तुमच्या शिडकोची सोडून आमच्या तिकडची जिल्ह्यातली, तुमचा काही संबंध नाही महाराज. ते आठ जणीचे अध्यक्ष ती म्हणे, का ग ओरिजिनलच घालावं असं काय नेम आहे? आता सोनाराने नाही काढलं की ते अडीचशे रुपयात अर्धा किलो बँटेक्स म्हणतात ना त्याला, काही हौस होती का? पण एवढी हौस. आठीच्या आठी ॲटोत बसल्या आणि तालुक्याला गावाला गेल्या, बाजाराला गेल्या आणि अडीचशे रुपयात अर्धा अर्धा किलो सोनं घेऊन आले. राणी हार काय, चप्पल हार काय, सँडल हार काय, बूट हार काय, हातातल्या अंगठ्या काय, ते कानातले डुले काय, हातातल्या बांगड्या काय. ज्या दिवशी लग्न त्या दिवशी सकाळीच उठल्या, मेकअप वगैरे केल्या, साड्या घातल्या आणि प्रत्येकीनं ते डुप्लिकेट अर्धा अर्धा किलो सोनं गळ्यात घातलं. गाडीत बसल्या, ड्रायव्हर मंडपात गेला. पाच कोटीचा मंडप होता, पंचवीस हजार लोक वऱ्हाड लग्नाला आलेलं होतं. ड्रायव्हरने ब्रेक केला आणि दरवाजे उघडले आणि आठ जणी खाली उतरल्या. खोटं सांगत नाही, लोक नवरदेवाकडं बघेन, नवरीकडं बघेन, मंडपाकडं बघेन, जेवणाकडं बघेन, अख्खच्या अख्खं वऱ्हाड या आठ जणीकडं पाहत होतो. बाबा बाबा बाबा, बयाच्या गळ्यात जर एवढं सोनं आहे तर बाया श्रीमंत किती असेल? आता लोकायला काय माहिती डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे. खऱ्यापेक्षा डुप्लिकेट खूप चमकतं, हे सांगायचं आहे मला तुम्हाला. खऱ्यापेक्षा डुप्लिकेट खूप चमकतं. बरं ठीक आहे, साडेसातचं लग्न होतं, लग्न झाल्यावर लवकर घरी माराव ना, पण महिला मंडळीला लग्नात थांबायची एवढी हौस, आरा रा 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 रा, ते काय वटी भरायची आणि पाय धुवायचे. <laughs> मला तर हसू येतं, आपल्या मराठवाड्यात ती खूप पद्धत आहे, पाय धुवायची पद्धत आहे ना माया हो. खरं सांगा, खोटं नका बोलू तुमच्या मायच्या. कोरोनाच्या काळात कोणा पाय धुतले हो तुमचे?
आ अहो तुम्हाला साधं मूळवाटी नव्हती आणि पाय धुवायचा काय संबंध आहे? कोरोनाच्या काळात वरमाये नव्हती आणि वरबापाही नव्हता तरी लग्न झाले, बरोबर आहे का नाही? अवघड आहे. मग रात्री बारा वाजा लोक लग्नात थांबल्या आणि बाराला निघाल्या. नेमकाच कोरोना संपलेला होता, चोऱ्या सुरू झालेल्या होत्या. आमच्या फाट्यावर दहा चोरांनी गाडी अडवली. ओय थांबवा गाडी. आता हे ड्रायव्हर घाबरलं ते चोर पाहून. ड्रायव्हर खाली उतरलं, हे बघा मला पंधरा हजार रुपये भाडं दिलं, हे भाडं घ्या फक्त मला मारू नका. ड्रायव्हर गेलं महाराज निघून. एका चोरानं बॅटरी काढली आणि गाडीत लावली आणि आठ बायान प्रत्येकीच्या गळ्यातलं सोनं पाहिल्यावर तो चोर नाचायलाच लागले महाराज. त्यातला एक चोर संगीत विशारद होता, तो म्हणला आजी सोनियाचा दिनो. त्याच्या मागचं म्हणतो उजळले भाग्य. अय बस, अरे आठ बाया आहे प्रत्येकीच्या गळ्यात अर्धा अर्धा किलो सोनं आहे. अरे शंभर एक लाख रुपये तोळा झालाय, बरोबर आहे का नाही? अरे सत्तर हजाराने जरी मोड गेली तरी अडीच तीन कोटी रुपयाचं सोनं झालं. प्रत्येकाने तलवारी काढल्या, अय बया ओ उतरा खाली. त्या घाबरत घाबरत बिचाऱ्या खाली उतरल्या. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. घाबरत घाबरत बिचाऱ्या खाली उतरल्या, म्हणे हे बघा काय पाहिजे ते घ्या, फक्त मारू नका. आता चोर म्हणे काढा ते गळ्यातलं सोनं. आता डुप्लिकेट होतं म्हणल्यानंतर यांना काय लाज वाटायची? सगळ्यांना नतनी फितनी सगळ्या काढून फेकल्या. एका चोराने ते सगळं सोनं उचललं, गथुड्यात बांधलं, चोर निघून चालले. मग शांत मारावं का नाही? पण अध्यक्षाला एवढी भाषण ठोकायची हौस, अध्यक्षाने घेतलाच माईक हातात. ए मेल्या जाय जाय जाय, ते तर डुप्लिकेट आहे, काही गरज होती शहाणपणा करायची, काय गरज होती महाराज? चोर परत आले. माझ्याकडे पहा, चोर परत आले, सात जणीला कमी हाणलं, पण अध्यक्ष असा धुतला म्हणसाल, आज्ञेमोळ चावल्यावर कसा बम सुचतो माणूस. मी सरकारी दवाखान्यात अध्यक्षाला भेटायला गेलो तर अध्यक्षाची तब्येत बम झालेली होती. मी म्हणलं अध्यक्ष काय झालं? चाफा बोले ना. त्यांनी फक्त एवढंच केलं, काय केलं नाही ते दाखवलं. खरं सांगू का महाराज, यालाच पाखंड म्हणतात. नाही ते दाखवलं, पाखंड होतं आणि त्याची फजिती ठरलेली. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, अरे धर्माविषयी आस्था नसताना, धर्माविषयी प्रेम नसताना, धर्माविषयी अंतःकरणामध्ये श्रद्धा नसताना आज लोक धर्माचे मालक होऊन बसलेले. कीर्तन लक्ष देऊन ऐका माझं. ज्यांना छत्रपतीविषयी प्रेम नाहीये, ज्यांना धर्मवीर संभाजीराजांविषयी प्रेम नाहीये, असे लोक छत्रपतीचे मालक होऊन बसले, असे लोक धर्मवीर संभाजीराजांचे मालक होऊन बसले. असे जे पाखंडी लोक आहे ना महाराज, अशा पाखंडी लोकांचं खंडन करायचं. आपल्या धर्माला भीती वाईट लोकांपासून नाहीये, आपल्या धर्माला भीती चुकीच्या लोकांपासून नाहीये, आपल्या धर्माला सगळ्यात मोठी भीती जर कोणापासून असेल तर ती पाखंड्यापासून आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, करणे पाखंड खंडन करणे पाखंड,
खंडन करणे पाखंड, खंडन करणे पाखंड.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची
आम्हा करणे काम.
ओ हो.